राजकीय वर्तुळात सध्या लोकसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाने जोरदार मोर्चाबांधणी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपकडून गाव चलो अभियान राबवले जात आहे. या अभियानाअंतर्गत लोकप्रतिनिधींसह पदाधिकारी प्रवासी कार्यकर्ते म्हणून 36 तास एका बूथवर राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने भाजप आता कामाला लागली आहे. भाजपाकडून गाव चलो अभियान राबवले जात आहे. या अभियानाअंतर्गत जिल्ह्यात 1300 प्रवासी कार्यकर्ते म्हणून पदाधिकारी व लोकप्रतिनिधी बूथवर मुक्काम करणार आहेत. भाजपने लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी गाव चलो अभियान छेडण्याचा निर्णय घेतला आहे. modi सरकारच्या योजना जनतेत पोहोचवल्या जाणार असून मोदींच्या गॅरंटीचा प्रसार केला जाणार आहे. भाजपाला 51% अधिक मतदान कसे होईल यासाठी प्रयत्न केले जाणार आहे. या अभियानात वातावरण बदलून प्रत्येक घरांपर्यंत पोहोचण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. या अभियानात सर्वत्र वातावरण बदलून 3.5 लाख घरांपर्यंत पोहोचण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. महायुती म्हणून जी जागा मिळेल ती ताकदीने लढवण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने नाशिक लोकसभा मतदारसंघातील 120 सिन्नर विधानसभा मतदारसंघात देखील गेल्या काही दिवसांपासून निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड हे पायाला भिंगरी लावल्यागत संपूर्ण तालुका पिंजून काढत पंतप्रधान narendra modi यांच्या योजनांबाबत माहिती देत आहेत. सिन्नर शहरातही विविध योजनांची माहिती पोहोचवण्यासाठी गाव चलो अभियानाच्या माध्यमातून घरोघरी कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या समवेत पत्रक वाटप करण्यात येत आहे. बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी शहरातील अश्विनाथ बाबा नगर, साईनाथ बाबा नगर, द्वारका नगर आदी उपनगराच्या असंख्य रहिवासी यांची प्रत्यक्ष घरी जाऊन भेट घेत पत्रक वाटण्यात येत आहे. भाजपाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाचे घरोघरी उत्स्फूर्त असे स्वागत करण्यात आले. यावेळी अनेकांनी नरेंद्र मोदींचे कौतुक करत यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारालाच मतदान करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड यांनी रहिवाशांना आवाहन केले की प्रत्येकाने आपापल्या नात्या गोत्यांमध्ये सर्वांनी भाजपालाच मतदान करावे हे सांगण्याची तसदी घ्यावी असे सांगितले. या अभियानाप्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, विशाल क्षत्रिय, सजन सांगळे, किशोर देशमुख, गौतम गजलमल, रोहित दळवी, अशोक नागरे, सतीश सानप तसेच महिला आघाडीच्या शहराध्यक्ष देवयानी वाघ, महिला तालुकाध्यक्ष अनिता गांडोळे, अनिता नरवडे, चैताली सांगळे, संगीत कांडेकर आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SNnews साठी सचिन सोनवणे.
आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान माननीय narendramodi साहेबांनी त्यांचा हा विजय हा ऐतिहासिक विजय आहे आणि हा ऐतिहासिक विजय कसा झालेला आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. मग हा ऐतिहासिक विजय होण्याच्या मागं जे कारण आहेत म्हणजे modi साहेबांच्या ज्या योजना आहेत त्या जनकल्याणासाठी आपण घराघरापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने ज्या काही योजना राबवल्या आहेत त्या घरापर्यंत पोहोचल्या आहेत किंवा नाही यासाठी आपण सगळ्यांनी घर चलो गाव चलो अभियान राबवलेले आहे. हेच अभियान आज आम्ही संजीवनी नगर, द्वारका नगर, देशमुख नगर आणि अश्विनाथ बाबा चौक म्हणजेच आमचे माननीय सजनदादा सांगळे यांच्या एरियामध्ये हा पूर्ण अभियान अत्यंत सुसंस्कारी पद्धतीने राबविण्यात आलेला आहे. आणि आपले BJPचे सर्व कार्यकर्ते माननीय जयंत बाबूजी आव्हाड तसेच ज्येष्ठ नेते आमचे आदरणीय गुरुवर्य बाळासाहेब हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे पूर्ण अभियान आज राबवण्यात आले आहे.
भारतीय जनता पार्टीचे घर चलो अभियान अंतर्गत अश्वनाथ बाबा नगर, साईबाबा नगर आणि द्वारका नगरमध्ये मोदीजींच्या योजनेची अक्षरशः त्यांनी जे योजना दिलेल्या आहे, कमीत कमी जनधन आरोग्य योजना, उडान योजना, आयुष्यमान भारत योजना आणि अशा अनेक प्रकारच्या 185 योजना त्यांनी आज भारतीय जनता पार्टी भारतीयासाठी केलेले आहे. आणि विशेष म्हणजे ह्या योजना चालू करताना त्यांनी स्वतःचं कोणत्या योजनेला नाव दिलेलं नाही, म्हणजे स्वतःच्या नावाचं ब्रँडिंग त्यांनी केलेलं नाही, त्याच्यामुळं ते खूप महत्त्वाचं आहे. बाकीच्या आणि सगळ्या योजना इतक्या करेक्ट लागू केलेल्या आहे तर त्या योजनेचे त्यांनी थोडक्यात माहिती पत्रक आपण सगळ्या गावा घरामध्ये आपण वाटत आहे. गाव चलो अभियानाअंतर्गत प्रत्येक घरामध्ये ह्या योजनेचा प्रसार आपण केलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे प्रभारी जयंत बाबूजी आणि हांडे सर, महिला अध्यक्ष, सगळेच्या उपस्थितीमध्ये इथं पूर्ण घराघरामध्ये आम्ही हे पत्रक वाटलेले आहे. आणि बजरमळ साहेब होते, नागरे साहेब होते, देशमुख सर होते, सगळ्याच्या उपस्थितीमध्ये घर चलो अभियानामध्ये आम्ही सगळे या मोदीजींच्या योजना लोकांना पटवून सांगितले आहे.
सन्माननीय पंतप्रधान माननीय narendramodi यांच्या 10 वर्षाच्या कार्यकिर्दीत त्यांनी ज्याही योजना आणल्या त्या सर्व योजना घरोघर आणि गावगाव प्रत्येक घरात गेल्या पाहिजे या दृष्टीने आम्ही आज सिन्नर भारतीय जनता पार्टीच्या वतीने सन्माननीय बाबूजी तसेच हांडे सर यांच्या नेतृत्वाखाली आज अश्वनाथ नगर तसेच देशमुख नगर आणि कॉलेजच्या पाठीमागचा एरिया या सर्व भागात आम्ही आज हे अभियान राबवण्यात आलं. खरं तर 1947 पासून म्हणजे जसं स्वातंत्र्य झाला भारत तेव्हापासून ते जोपर्यंत मोदींचा काळ येत नव्हता तोपर्यंत काँग्रेसचं किंवा विरोधी पक्ष आणि काँग्रेसचं एकच नारा असायचा की गरिबी हटाव. आज 25 कोटी जनताला दारिद्र्य रेषेतून बाहेर काढले आहे तर ते केवळ आणि केवळ सन्माननीय पंतप्रधान narendramodi साहेबांनी. उजाला योजना असो, आरोग्य योजना असो, अशा प्रत्येक योजना आज प्रत्यक्षात उतरवण्यात आलेल्या आहेत.
चांगल्याला हे चांगलंच म्हणलं पाहिजे आणि नाठाळाच्या माती काठीच हाणली पाहिजे असं तुकाराम महाराजांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही आज या 70 वर्षाच्या जुलमी राजवटीनंतर एक सुसज्ज प्रशासन, पारदर्शी प्रशासन आणि भ्रष्टाचार विरहित प्रशासन असं modi साहेबांचं शासन घेऊन त्यांनी राबवलेल्या योजनाची जंत्री घेऊन आम्ही जनतेपर्यंत या ठिकाणी पोहोचत आहोत. आज या ठिकाणी अश्विनाथ नगर भागामध्ये जो 400 ते 500 घरापर्यंत आम्ही या माध्यमातून पोहोचलो आहोत. हे पत्रक हाती पडल्यानंतर जे सामान्य जनतेच्या तोंडातून जे हास्य उमटतं, जे स्माईल उमटतं, त्याच्यामध्येच आम्ही समजून जातो का खरोखर या ठिकाणी जनतेला हे modi साहेब अजून हवे आहेत, तेच परत पाहिजे आहेत असं या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला हे वाटू लागलेलं आहे. आणि याचा या ठिकाणी भाग म्हणून आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी सन्माननीय जयंत बाबूजी आव्हाड आहेत, सजन भाऊ सांगळे आहेत, गजरमल साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर विशाल क्षत्रिय आहेत, अशोक भाऊ नागरे आहेत, किशोरभाई देशमुख आहेत, त्याचप्रमाणे आमच्या महिला आघाडीच्या सन्माननीय देवयानीताई वाघ आहेत, अनिताताई गांडोळे आहेत, त्याचप्रमाणे मावशी पण आहेत. या सर्वांच्या या ठिकाणी सहकार्याने आम्ही सर्व हा भाग या ठिकाणी पिंजून काढलेला आहे. आम्ही ही मोहीम या ठिकाणी अशीच चालू ठेवणार आहोत. या एक मात्र या ठिकाणी सांगावं असं वाटतं की याच्या मागे आम्ही कोणतेही मत मागण्याचा किंवा आमचा कोणताही स्वार्थी हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही फिरत नाही आहोत, तर जनतेच्या भल्यासाठी त्या योजना माहिती व्हाव्या यासाठीच आम्ही फिरत आहोत.
सिन्नर शहराच्या सरदवाडीच्या उपनगरांमध्ये आज आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक हांडे सर यांच्या नेतृत्वाखाली गाव चलो अभियानाअंतर्गत घर चलो अभियान राबवण्यात आलं. जवळपास 500 ते 600 कुटुंबांपर्यंत आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते पोहोचले. मोदीजींचं एक पत्रक, हे अशा प्रकारचं पत्रक जे छापलेलं आहे हे घरोघरी आम्ही पोहोचवलं. या पत्रकामध्ये काही विशिष्ट योजना मोदीजींच्या उल्लेखनीय स्वरूपात मांडलेल्या आहेत.
केवळ एवढ्याच योजना मोदींच्या आहेत असं नाही, तर शेकडो शेकडो योजना मोदींनी देशातल्या सर्वसामान्य जनतेसाठी मागच्या 10 वर्षांमध्ये कार्यान्वित केलेल्या आहेत. मोदींनी ह्या योजना जनतेपर्यंत पोहोचवून जनतेचा सन्मान केलेला आहे. शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये देतात, शेतकऱ्यांचा सन्मान केला जातो. गोरगरीब कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजना दिली जाते, आवास देऊन त्यांचा सन्मान केला जातो. अशाच प्रकारे शेकडो प्रकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ह्या योजना कोणाकोणापर्यंत किती पोचल्या हे सांगण्यासाठी हे पत्रकं घेऊन आम्ही भाजपाचे माणसं घरोघरी फिरत आहोत. अशाच प्रकारची ही पत्रकं यापुढेही सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेपर्यंत पोहोचवत राहू. सिन्नर तालुक्यातल्या जनतेने मोदींची पाठराखण करावी एवढीच आशा ठेवतो आणि थांबतो.